आपल्याला सर्वांना माहीतच आहे की Green Arch Associates यांनी गावांमध्ये, शहरांमध्ये आणि औद्योगिक भागांमध्ये रेनवॉटर हार्वेस्टिंगचे यशस्वी उपक्रम राबवले आहेत. मात्र यामधील एक प्रकल्पाचा प्रकार असा आहे की शेतकरी बळीराजासाठी किंवा फार्म हाऊससाठी राबवलेला उपक्रम. रूफटॉप रेनवॉटर हार्वेस्टिंग ही संकल्पना आपण अनेक व्हिडिओमधून पाहिली असेल, पण छत नसेल तर एखाद्या जमिनीवर किंवा शेतामध्ये आपण रेनवॉटर हार्वेस्टिंग संकल्पना कशा प्रकारे करू शकतो आणि सामान्य शेतकऱ्यांसाठी किंवा फार्म हाऊससाठी आपण कोणते उपाय राबवू शकतो हे आपण या अभ्यासात्मक प्रकल्पामधून पाहणार आहोत. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील Aghai येथील 15 एकर संजीवन फार्ममध्ये पाण्याची तीव्र टंचाई जाणवत होती. या फार्मसाठी दरवर्षी दुय्यम वापरासाठी सरासरी 18 लाख लिटर पाण्याची गरज भासते. मात्र उन्हाळ्यात पाण्याच्या अभावामुळे फार्ममधील झाडे व रोपे सुकून जाऊन वाळत होती, ज्याचा थेट परिणाम उत्पादनावर आणि संपूर्ण शेती व्यवस्थेवर होत होता. संजीवन फार्ममध्ये Green Arch Associates एक अत्याधुनिक वर्षाजल संचयन प्रकल्प राबवला आहे. या प्रकल्पाअंतर्गत सुमारे 400 चौरस मीटर क्षेत्रफळ असलेल्या जमिनीवरील पडणारे पावसाचे पाणी नैसर्गिक उताराच्या दिशेने वाहत जाऊन पाईपद्वारे गोळा केले जाते आणि त्याचे भूगर्भात पुनर्भरण केले जाते. या उपक्रमामध्ये एक मुख्य वाहिनी असते, ज्याला समांतर उपवाहिन्या जोडलेल्या असतात. या वाहिन्यांमध्ये छिद्र केले जातात आणि त्यांना जिओ टेक्स्टाईलचा आधार दिलेला असतो, ज्यामुळे पाणी फिल्टर होते आणि त्या पाण्यामध्ये मातीचे कण राहत नाहीत. या पद्धतीला हेरिंग बोन पॅटर्न सिस्टम म्हणतात. या उपाययोजनेमुळे फार्म दरवर्षी सुमारे 4 लाख लिटर पावसाचे पाणी संकलित करू शकते. ही एक शास्त्रशुद्ध, प्रभावी व पर्यावरणपूरक पद्धत असून भूजल संवर्धनासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. Green Arch Associates अनेक गावांमध्ये, औद्योगिक भागांमध्ये आणि शाळांमध्ये वर्षाजल संचयन प्रकल्प राबवले असून विविध सरकारी आणि खासगी संस्थांसोबत मिळून उपाययोजना राबवल्या आहेत. Green Arch Associates या उपक्रमांमुळे पाणी व्यवस्थापन आणि जलसंचयन क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान मिळाले आहे. या प्रकल्पामुळे संजीवन फार्मने पाणी टंचाईवर प्रभावीपणे मात केली असून यामुळे परिसरातील पर्यावरणीय संतुलन राखण्यास मदत झाली आहे. Green Arch Associates या यशस्वी उपक्रमामुळे इतर शेतकऱ्यांना देखील उपाययोजना राबवण्याची प्रेरणा मिळाली आहे.